चला तुम्हाला काकडी दाखवतो. काकडी दाखवतो म्हणजे आपण पण खाऊ. काकडीच्या मळ्यात आलो आणि काकडी नाही खाणार असं कधी होतं का? तर तुम्ही बघू शकता, हिरवागार मळा आहे, एकदम भारी वाटतंय.
तर नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपल्या बरोबर आहे 3628 बबडी, आळेफाट्याची जान, जुन्नर तालुक्याची शान. हिला बोलतात महिंद्रा की पिकअप, आ मेरी जान. तर चला, तुम्ही बघू शकता हाडवळे साहेब आज आपल्या बरोबर आहेत.
बरं, चला.
नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार.
तर मित्रांनो, ही आपली असणार आहे एक मिनी ट्रिप, आळेफाटा तो संतवाडी. तुम्ही बघू शकता, आता आम्ही आळेफाट्यावर निघालोय संतवाडीच्या दिशेने आणि तुम्हाला आळेफाट्याचं कांदा मार्केट दाखवतो आता, जे की तुम्ही बघितलं नसेल कधी, तर बघून घ्या मित्रांनो. हे इथून आपलं आळेफाट्याचं कांदा मार्केट स्टार्ट होतंय. हे गाळे आहेत. हे आळेफाट्याचं कांदा मार्केट आहे. हे मेन गेट आहे. एकच गेट आहे तसा, पण तोच मेन आहे. तर मित्रांनो, आता आपण आलोय आळ्यामध्ये. आळ्याच्या वेशीच्या आतमधून आपण एंटर करतोय. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आम्ही आलोय आळ्याच्या बाजारपेठेत. काल बाजार होता शुक्रवार. शुक्रवारचा आळ्याचा बाजार असतो. आणि आता आम्ही संतवाडीकडे वळणार आहे इथून. तर तुम्ही बघू शकता, हे ज्येष्ठ नागरिकाचं आळ्याचं ऑफिस आहे आणि इथं मराठी शाळा आहे, जिल्हा परिषद आळे नंबर 1. या शाळेमध्येच आम्ही शिकलो मोस्टली मी. हे त्र्यंबकेश्वरचं मंदिर आहे मित्रांनो आणि या मंदिराच्या पाठीमागेच माझं घर आहे. तर चला, आपण आता चाललोय संतवाडीकडे. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे मित्रांनो ही. तर इथं रस्त्याचं काम सुरू आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता, रस्ता डेव्हलपमेंट होतीये. तर इथं आहे कोळवाडी. कोळवाडीच्या पुढे गेल्याच्या नंतर परत दोन वेस लागतील. त्याच्यातली एक वेस मधनं राईट साईडच्या जर गेलो तर आपण संत ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर आहे तिथे. म्हणजे ऍक्च्युली काय आहे, संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या रेड्याच्या मुखातनं वेद बोलवले होते त्या रेड्याची समाधी या गावामध्ये आहे, या ठिकाणी आहे. तर तुम्ही कधी आलात आळेफाट्याच्या साईडला तर एकदा इथे नक्की व्हिजिट द्या मित्रांनो. खूप छान मंदिर आहे. मंदिराचं काम सुरू आहे सध्या. बघा, इथं बोर्ड आहे.
संत ज्ञानेश्वर महाराज रेडा समोर आहे. लेफ्ट वेशीतनं राईट साईडला तिकडं मंदिर आहे. मंदिराच्या दिशेने एखाद दिवशी नेऊ तुम्हाला. सध्या आपण संतवाडीला चाललोय. त्या डेस्टिनेशनला आपण पोहोचलेलो आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता, अशा रस्त्यांना जाण्यासाठी फक्त पिकअप आणि पिकअपच लागते. बघू शकता, एकदम हिरवळ आहे, सगळा घास आहे. हत्ती गवत आहे, हत्ती गवत, सॉरी, घास नाही, हत्ती गवत आहे. चिमणी गवत आहे का? इथं मका आहे. हा, एवढं ओळखला आज आपल्याला. पुढे गहू लावलेला आहे, मध्ये कांदा आहे. एकदम हिरवं असं शिवार आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपल्या डेस्टिनेशनला आपण पोहोचलेलो आहे. आता इथून आपल्याला काकडी लोड करून मार्केटला न्यायची आहे. तुम्ही बघू शकता, डेस्टिनेशनला पोहोचलेलो आहे. ही पिकअप आहे आपली आणि आपली म्हणजे मित्राची. आणि हे इथं काकडीचं शेत आहे, इथून काकडी लोड करणार आहे. तर तुम्ही गाडी बघून घ्या पहिले कशी आहे. ही गाडी आहे महिंद्रा बोलेरो एक्स्ट्रा स्ट्रॉंग 1.3. 1.3 हे 1.3 म्हणजे 1300 किलोचं पासिंग आहे गाडीला. आणि गाडी जुन्नर बॉडीमध्ये आहे, नारायणगाव बॉडीमध्ये आहे, लाकडी बॉडी आहे. आळेफाटा, नारायणगाव, जुन्नर इकडच्या गाड्या, सगळ्या गाड्या अशा लाकडी बॉडीमध्ये असतात मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता. आणि हे इकडचं साईड व्ह्यू तुम्हाला दाखवतो मित्रांनो, कसं आहे काकडीचं शिवार. एक नंबर हा, एक नंबर भारी आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता, इकडं पण लागवड चालू आहे कसली तरी लावलेली, म्हणजे काकडीच आहे वाटतं, काकडीच आहे मित्रांनो. आणि ही आहे आपली बबडी, आज हिच्या बरोबर आहे आपण. तर तुम्ही बघू शकता, ही गाडीचा पाठीमागचा हौदा. तुम्हाला काकडी दाखवतो, काकडी दाखवतो म्हणजे आपण पण खाऊ. काकडीच्या मळ्यात आलो आणि काकडी नाही खाणार असं कधी होतं का? तर तुम्ही बघू शकता, हिरवागार मळा आहे, एकदम भारी वाटतंय. नो पोल्युशन. पडलो असतो, पडलो असतो आता मित्रांनो तुमच्या नादामध्ये, तुमच्या नादामध्ये म्हणण्यापेक्षा व्हिडिओ काढायच्या नादामध्ये. तर तुम्ही बघू शकता ही काकडी. तर तुम्ही बघू शकता काकडी किती भारी आहे तिथे. तर मला आता काकडी खाण्याचा मोह आवरत नाहीये ह्या काकड्या बघून.
500.
तर बघू शकता किती लांब लांब काकड्या आहेत आणि एक छोटीशी दाखवतो तुम्हाला. हे बघा कशा प्रकारची हिची ग्रोथ डेव्हलप नाही झालेली, त्यामुळे तशी आहे. तर आता आपण काकडी खाऊन बघू, कडू आहे का गोड आहे. भारी, एकदम भारी. आणि मोस्टली अशी काकडी खाण्यात जी मजा आहे ना मित्रांनो, ती तुम्हाला कुठंच नाही येणार, ती पण अशा शेतात जाऊन. हा व्हिडिओ आवडला ना मित्रांनो, लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब आपल्या चॅनलला नक्की करा मित्रांनो. Thank you for watching. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.